समर्थक vs विरोधक, कोण चूक कोण बरोबर, प्रत्येकजण आपली बाजू मांडत आहे. विरोधकांची बाजूही तेवढीच भक्कम आहे, समर्थकांची बाजूही तेवढीच भक्कम आहे. मग अशामध्ये walmik Karad नेमका कोण? कोणासाठी रॉबिनहुड आहे, कोणासाठी गुंडा आहे, कोणासाठी माफिया आहे, कोणासाठी खुनी आहे, कोणासाठी दहशत माजवणारा आहे? नेमका walmik Karad कोण हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर अगदी तटस्थपणे मांडणार आहे. त्यामुळे तुम्ही जर समर्थक असाल किंवा विरोधक असाल, दोघांनीही हा व्हिडिओ, हा विषय समजून घेणं गरजेचं आहे. कारण समाजामध्ये यामुळे समाज स्वास्थ्य बिघडत आहे. एका गुंडांची पाठराखण ही होता कामा नये. आणि जर walmik Karad जर निर्दोष असेल तर त्यावर विनाकारण अन्यायही होता कामा नये. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ अगदी तटस्थपणे पहा. मित्रांनो, याच्या अगोदरच मी सांगितलं, walmik Karad याचा जन्म 1969ला अगदी गरीब कुटुंबामध्ये, अगदी 18 विश्व दारिद्र्य असणाऱ्या कुटुंबामध्ये, परळीपासून जवळच असणाऱ्या पांगरी या गावामध्ये झाला. अत्यंत गरिबीची परिस्थिती मित्रांनो, आणि त्यांच्या वडिलांनी दुसरं लग्न केलं. त्यानंतर walmik Karad आईसोबत मामाच्या गावी राहायला आला आणि मित्रांनो तिथून त्याचा प्रवास सुरू झाला. उपेक्षा, गरिबी वाट्याला आली आणि मित्रांनो लहानपणी शाळेत शिक्षण त्याच गावामध्ये झालं. नंतर 8वी ते 10वी शिक्षण शेजारच्या गाडे पिंपळगाव गावामध्ये झालं. 11वीला परळीला आले आणि तेथून मित्रांनो छोटे मोठाले व्यवसाय करत, VCRचा व्यवसाय असेल, असे काही व्यवसाय करत असतानाच मित्रांनो त्याचा प्रेमविवाह झाला, आंतरजातीय विवाह झाला आणि त्याच काळामध्ये गणेश मंडळाची त्याने स्थापना केली. त्याच काळामध्ये परमार कॉलनीमध्ये राहणारे लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांच्याशी त्यांचा फुलचंद कराड यांनी परिचय करून दिला आणि लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या येथे घरकामासाठी राहिला, विश्वास संपादन केला, मिळेल ते काम केलं. आणि मित्रांनो याच दरम्यान झालेल्या एका घटनेमध्ये त्यांच्या पायाला गोळी लागली आणि त्यानंतर लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबांचे ते एकदम विश्वासू बनले. आणि नंतर लोकनेते गोपीनाथराव मुंडे आणि त्यांचे बंधू यांच्यामध्ये काही कारणास्तव वितुष्ट आल्यानंतर याचा फायदा घेत walmik Karad पंडितांना मुंडे यांच्याकडे गेले आणि तेथून धनुभाऊ dhananjay munde यांच्यासोबत मैत्रीचा प्रवास सुरू झाला.
आणि तो आज तागायत सुरू आहे. dhananjay munde म्हणजेच walmik Karad आणि walmik Karad म्हणजेच dhananjay munde हे सूत्र महाराष्ट्रामध्ये, परळीमध्ये, बीडमध्ये आहे. dhananjay munde यांच्या सगळं कामाचं व्यवस्थापन त्यांच्याकडे, जिल्ह्यामध्ये कोणतं काम कोणाला द्यायचं, फंड कोणता कोणाला द्यायचा, कोणत्या अधिकाऱ्याची बदली करायची, हे सगळं ठरवणारे walmik Karad होते. अगदी कोणावर गुन्हे दाखल करायचे, कोणावर नाही करायचे, हे सुद्धा walmik Karad ठरवत होते, असा त्यांच्यावर आरोप आहे. अशामध्ये मित्रांनो, त्यांचं जे कार्यालय आहे जगमित्र, त्याद्वारे ते अनेक गरजू लोकांची मदत करायचे आणि त्या गरजू लोकांची मदत केल्यामुळे अनेक गरजू लोक त्याचे समर्थक बनले. आता जे गरजू लोक आहेत मित्रांनो, ज्या लोकांना वाल्मिक कराडाने शिक्षणासाठी पैसा दिला असेल, आता ज्या लोकांना वाल्मिक कराडाने शिक्षणासाठी पैसा दिला असेल, दवाखान्यासाठी दिला असेल, उपचारासाठी दिला असेल किंवा वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये पैसा दिला असेल, त्या लोकांसाठी walmik Karad हा रॉबिनहुड आहे, समाजसेवक आहे. त्या लोकांसाठी walmik Karad हा अण्णा आहे, आश्रयदाता आहे, आधारवड आहे. परंतु मित्रांनो, यांचा हा भाबडेपणा किती किती भाबडेपणा असावा. उदाहरणार्थ मी असो, तुम्ही असो, कोणीही असो, जर असा अवैध मार्गे लाखो रुपये, करोडो रुपये जर येत असतील वेगवेगळ्या अवैध मार्गाने, तर मित्रांनो समजा तुमच्याकडे जर रोज 1 कोटी येत असतील अवैध मार्गाने, तर तुम्हाला 50 लाख खर्चायला काय हरकत आहे? आता परळीमध्ये राखेमुळे अनेकांना अनेक आजार झालेले आहेत, श्वसनाचे आजार आहेत, त्वचेचे आजार आहेत. या सर्वांचा जिम्मेदार कोण? मित्रांनो, हजारो वाळूंचे टिप्पर्स, हजारो हजारो म्हणजे शासनाचा कितीतरी कोट्यावधी रुपयांचा कर चुकवला जात आहे, शासनाला कोट्यावधी रुपयाचा गंडा घातला जात आहे. या सर्वांना जिम्मेदार कोण? एकटा walmik Karad याला जरी जिम्मेदार नसला तरी या सर्वांचा आश्रयदाता म्हणजे walmik Karad. मित्रांनो, खंडणीच्या घटनेमध्ये तो आरोपी तर आहेच, याच्या अगोदर त्याच्यावर 26 गुन्हे दाखल आहेत, अगदी खुनाचे सुद्धा गुन्हे दाखल आहेत. आणि मित्रांनो, असं जरी असलं तरी सुद्धा याने सुद्धा अनेकावर खोटे गुन्हे दाखल केल्याचे सुद्धा आरोप आहेत. म्हणजे अनेकांचे संसार जीवन उद्ध्वस्त केल्याचा सुद्धा आरोप आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे वाल्मिक कराडांचे जे समर्थक आहेत त्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. हे वाल्मिक कराडांचे समर्थक एकीकडे शिवराय, फुले, शाहू, आंबेडकरांच्या बाता मारतात, संविधानाच्या बाता मारतात, लोकशाहीच्या बाता मारतात, मग परळीमध्ये 50% पेक्षा जास्त बूथ कॅप्चर कशासाठी केले? हे संविधानामध्ये बसतं का? हे लोकशाहीमध्ये बसतं का? लोकांना फ्री अँड फेअर मतदान का करू दिलं जात नाही? अगदी त्याचे व्हिडिओ आहेत, पुरावे आहेत, सगळं आहे, अगदी शासनाकडे आहे, पोलिसांकडे आहे, तरी सुद्धा कार्यवाही होत नाही. एवढा दबाव कशासाठी? म्हणजे सगळ्यात मित्रांनो लक्षात ठेवा, येथे मुद्दा गुंडागिरीचा नाही. मी पहिल्या दिवसापासून सांगतोय, येथे मुद्दा हा गुंडगिरीचा नाही, कारण वाल्मिक कराडासारखे अनेक गुंड वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये आहेत. परंतु मित्रांनो, येथे मुद्दा हा लोकशाहीचा आहे, संविधानाचा आहे. विरोधकांनी बोलायचंही नाही, आरोपही करायचे नाहीत, प्रश्नही विचारायचा नाही. म्हणजे लोकशाही गुंडाळून ठेवण्याचं काम परळीमध्ये झालेलं आहे. आपल्याला हा येणाऱ्या काळात लढा हा परळीमध्ये लोकशाही प्रस्थापित करण्यासाठी द्यावा लागणार आहे. लोकांना dhananjay munde असो, अजित पवार असो, फडणवीस असो, शरद पवार असो, कोणीही कोणताही नेता असो, कोणत्याही जातीचा नेत्याला ना जात असते ना धर्म असतो, कोणताही नेता असतो, त्याच्या विरोधामध्ये प्रचार करता आला पाहिजे, बोलता आलं पाहिजे, त्याच्या भ्रष्टाचारावर आरोप करता आले पाहिजेत. हां, तो नेता त्याच्या पर्सनल आयुष्यामध्ये काय करतो याच्याशी काही देणं घेणं नाही, परंतु त्याचं एक सार्वजनिक आयुष्य असतं आणि त्या सार्वजनिक आयुष्यावर प्रश्न उपस्थित करता आले पाहिजेत, ते सुद्धा निर्भीडपणे. आणि यालाच लोकशाही म्हणतात, यालाच संविधान म्हणतात. आणि हीच लोकशाही, हेच संविधान वाल्मिक कराडाच्या समर्थकांना मान्य नाही. हा खरा मुद्दा आहे. म्हणजे कोणाचं तरी मुंडकं पिरगाळायचं, कोणाला तरी लुबाडायचं, मग ते शासनाला असेल, कोणाला पर्सनली असेल, अशा पद्धतीने करोडो रुपयांचा भ्रष्टाचार करायचा. कुठून वाल्मिक कराडाने एवढी जी करोडो रुपयांची प्रॉपर्टी कमवली आहे, त्यांच्या समर्थकांनी उत्तर द्यावं, कुठून कमावली, कष्ट केले का, काय कष्ट केले, काय व्यवसाय केला, काय बिझनेस केला, सगळ्यांना माहित आहे, तुम्हाला माहित आहे. पण उगं येडाहून पेढं खायचं. अहो, भ्रष्टाचार 1 रुपयाचा जरी असला तरी भ्रष्टाचार आहे. मग तुम्ही म्हणता भ्रष्टाचारी कोण नाही, अजित पवार नाही का, शरद पवार नाही का? आहे आहे. तुम्ही बोला ना, बिंदास्त बोला. बोला शरद पवारच्या भ्रष्टाचारावर, बोला सुरेश धसच्या भ्रष्टाचारावर, बोला संदीप क्षीरसागरच्या भ्रष्टाचारावर, काही हरकत नाही, बोललं पाहिजे. आम्ही तर उलट म्हणत आहोत, बोललं पाहिजे. परंतु ज्यावेळेस तुमच्यावर सुद्धा बोलतील त्यावेळेस सुद्धा तुम्ही सुद्धा ते ऐकून घेतलं पाहिजे. हा, याला लोकशाही म्हणतात. जसा तुम्हाला बोलण्याचा अधिकार आहे तसाच सर्वांना बोलण्याचा अधिकार आहे. आणि नेत्यावर बोलल्यानंतर नेत्याला ना जात असते ना समाज असतो. आणि एकटा नेता म्हणजे एखादी जात किंवा एखादा समाज नसतो. समाज हा खूप मोठा असतो. समाज हा एखाद्या प्रवाहासारखा असतो. याचं भान समर्थकांनी आणि विरोधकांनीही ठेवणं गरजेचं आहे.
त्यामुळे मित्रांनो, तो रॉबिन हुड नाही, समाजसेवक नाही, या संकल्पनेतून बाहेर या. तो गुन्हेगार आहे. वास्तविक जर खरी तपासणी जर केली तर हे 100%च सिद्ध होईल. अगदी निष्पक्षपणे जर तपासणी झाली, जर या देशामध्ये न्यायव्यवस्था असेल, कोर्ट असेल, तर 100% walmik Karad हा आरोपीच आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.